वीर संताजी घोरपडे यांनी औरंगजेबाची केलेली फजिती. छत्रपती संभाजी महाराजांच्या कैदेनंतर देखील मराठ्यांच्या इतिहासात अनेक सुवर्णपाने आहेत, ज्यात मावळ्यांनी आपल्या जीवाची बाजी आपल्या राजाला वाचवण्यासाठी आणि नंतर बदला घेण्यासाठी केलेली आहे. असेच एक सुवर्णपर्ण म्हणजेच वीर संताजी घोरपडे. छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर इसवी सन 1689 साली रायगडावर असलेले राजाराम महाराज हे आधी प्रतापगडावर आले. राजाराम महाराज रायगडावर निसटले आणि ते प्रतापगडाला गेले ही बातमी मुघलांना कळाली. मुघलांनी तातडीने प्रतापगडाला वेढा दिला. इतिहासात आपल्याला सांगतो की राजाराम महाराज प्रतापगडाला देखील थांबले नाहीत. त्यांनी वासोटा, सातारा, परळी मुक्काम करत पन्हाळा किल्ल्याकडे कूच केली. मुघली फौजा राजाराम महाराजांच्या पाठलागावर होत्या. राजाराम महाराज पन्हाळगडावर गेले आणि पन्हाळगडाला वेढा देखील वेढा पडला. स्वराज्यातील अनेक गड किल्ल्यांना आत मुघलांनी वेढे दिले होते. अनेक गड किल्ले मुघलांच्या ताब्यात गेले होते, परंतु तरी देखील किल्लेदार शूरपणे किल्ले लढवत होते. मुघलांचे सैन्य तसे मोठे होते आणि त्यांच्यापुढे छत्रपती गमावलेले आपले मराठा सैन्य निष्फळ ठरत होते. राजाराम महाराज तरी देखील सर्वांना प्रोत्साहन देत होते. या बळकट काळात काही मावळ्यांची नावे आवर्जून घ्यावी लागतात. त्यातील शत्रूच्या तंबूचे कळस छाटून आणणारे संताजी आणि धनाजी हे वीर देखील होते. संभाजी महाराजांची हत्या केली आणि त्यानंतर औरंगजेब बादशाह भीमा नदीच्या काठी असलेल्या कोरेगाव या ठिकाणी छावणी करून राहिला होता. मुघली सत्तांचे सर्व सूत्रे तिथून हलत होती. अनेक गड किल्ल्यांना ताब्यात घेण्यासाठी मोहिमा इथूनच सुरू होत होत्या. जर औरंगजेबाच्या मनात पुन्हा दरारा निर्माण करायचा असेल तर बादशहाच्या छावणीवरच हल्ला करून नेस्तनाबूत करावे ही कल्पना संताजी आणि धनाजी या जोडीला सुचली. संताजी आणि धनाजी या जोडीने त्यांच्या फौजा गोळा करून शंभू महादेवाचे देऊळ गाठले. बादशहा छावणीवर संताजी हल्ला करेल आणि पलटण येथे असलेला शहाबुद्दीन खान आणि रणमस्त खानावर धनाजी जातील. संताजी यांच्या जोडीला विठोजी चव्हाण हे सूर सेनानी होते. इतक्या वेळ संताजी यांचे आडनाव तुम्हाला सांगितलेच नाही. संताजी घोरपडे, बहिर्जी घोरपडे, मालोजी घोरपडे दोघेही संताजींचे बंधूच होते आणि विठोजी चव्हाण यांच्या सोबतीला या मोहिमेत 2000 स्वार होते. बखरकार मल्हार रामराव चिटणीस यांनी या मोहिमेचे वर्णन सुंदर केलेले आहे. वर दिलेली सर्व माहिती ही याच बखरीतून संदर्भ घेऊन दिलेली आहे. या बखरीतून आलेला एक उल्लेख वाचायला मस्त वाटतो. आपण मराठी आहोत हे खाशास कळून येतो. शंभू महादेवाच्या डोंगरावरून ते निघाले. डोंगराचा आश्रय घेत ते जेजुरी येथे पोहोचले. श्रींचे तेथे दर्शन देखील घेतले. पुढे दिवे घाटात उतरून गर्द झाडीत संताजींनी मुक्काम केला. मध्यरात्रीच्या वेळी ते तिथून निघून तुळापुरी पोहोचले. काही अंतरावर रात्रीच्या पहाऱ्याचे सैनिक देखील त्यांना दिसले. त्यांना संताजींनी सांगितले की बादशहाच्या सैन्यात असलेल्या शिर्के व मोहिते यांच्याकडे रात्रीच्या पहाऱ्यासाठी गेलो होतो आणि बदलीला आलो आहोत असे अगदी पक्के सांगितल्याने त्यांना त्या पहारेकऱ्यांनी त्यांना आत जाऊ दिले. अखेर संताजींनी बादशहाच्या छावणीवर हल्ला चढविला. चिटणीस बखरीत उल्लेख आढळतो की तेथे लाखो फौज असतात. 2-3 हजारांशी हल्ला करून बहुत तसनस करून बादशहाच्या डेऱ्याचे ताणावे तिघे बंधू घोरपडे व चव्हाण यांनी तोडून डेऱ्याचे सोन्याचे कलश दोन्ही घेतले. यात मराठ्यांचे देखील काही लोक मारले गेले. इथून ते बादशहाच्या फौजाला दोन विभागात फोडून सिंहगडच्या झाडीत ते पोहोचले. सिंहगडावर सिद्धोजी गुजर हे किल्लेदार होते. सिद्धोजी म्हणजे सरसेनापती प्रतापराव गुजर यांचे पुत्र होय. सिद्धोजींना हे कळाले तेव्हाच सिद्धोजी खाली आले आणि त्यांनी संताजींची विचारपूस केली. जे जखमी सैनिक होते त्यांना संताजींनी सिद्धोजींच्या हवाले केले. संताजी आणि सैन्याने तेथे 2 दिवस आराम केला. ते गडावर गेले नाही. त्यांनी झाडीत मुक्काम केला. संताजी यांनी रायगडाच्या दिशेने कूच केली. गडाला वेढा देऊन बसलेल्या जुल्फीर खानाच्या सैन्यावर संताजींनी हल्ला चढवला. संताजी आणि तेथे जास्त वेळ जाऊ दिला नाही. मुघलांची जितकी जास्त हानी करता येईल तितकी त्यांनी केली. येताना मुघलांचे 5 हत्ती देखील सोबत आणले आणि माघारी फिरले. संताजी यांनी माघारी येताना पार घाट चढला. वाई सातारा मार्गे ते पन्हाळ्यावर आले. औरंगजेबाच्या नाकावर टिच्चून त्याच्या तंबूचे 2 सोन्याचे कळस आणि झुल्फीर खानाच्या सैन्यातील 5 हत्ती ही लूट घेऊन संताजी आणि सैन्य राजाराम महाराजांना येऊन मिळाले. या कामगिरीबद्दल या तिघा घोरपडे बंधूंना आणि विठोजी यांना कित्ताबती आणि वस्त्रे मिळाली असा उल्लेख चिटणीस बखरीत आढळतो. यामध्ये तुम्ही जर बघितले तर लढाई लढताना शिवरायांचे नाव घेऊन लढाई लढली असा उल्लेख देखील आहे.
या पराक्रमाचे किताब खालीलप्रमाणे त्यांना देण्यात आले होते. संताजी घोरपडे यांना ममलकत मतदार म्हणजेच राज्याचा आधारस्तंभ, बहिर्जी घोरपडे यांना हिंदूराव, मालोजी घोरपडे यांना अमीर उल उमराव, विठोजी चव्हाण यांना हिम्मत बहादर. छत्रपती राजाराम महाराजांनी संताजी व त्यांच्या सहकाऱ्यांना पदव्या, वस्त्रे देऊन सन्मान केला. शंभूराजांच्या हत्येनंतर मराठ्यांमध्ये असलेली भीती ही संपून संताजी यांनी विजेप्रमाणे औरंगजेबाची केलेली फजिती बघून मात्र आता मावळ्यांमध्ये पुन्हा एकदा स्फुरण चढले.